कोकणातलं नाखरेवाडी गाव. समुद्रकाठावर मंदिरामागे एक पिंपळाचं झाड उभं आहे. लोक म्हणतात, तिथं मुंजा राहतो. संध्याकाळी सात वाजल्यावर झाडाखाली हवा जड होते. पावल टाकले की मागून कोणीतरी श्वास घेतो, पण दिसत नाही. रात्री अकरा वाजून तीस मिनिटांनी मंदिराची घंटा आपोआप वाजते. त्यावेळेला माधव नावाचा मुंजा झाडावरून उतरतो. जर पाहिलंस तर डोळ्यांतून त्याचं प्रतिबिंब निघून जातं आणि आयुष्यभर कुणाच्या डोळ्यांत पाहू शकणार नाहीस. बारा वाजल्यानंतर वारा कुजबुजतो, कधी नाव घेत बोलावतो. जर उत्तर दिलंस तर तुझं नाव झाडाच्या मुळांवर दिसतं. रात्री दीड वाजता पांढऱ्या कपड्यातला मुलगा झाडाजवळ बसतो, तर त्याचा अधुरा मुंज संस्कार तुझ्यावर उतरतो आणि पुढच्या पौर्णिमेला तू झाडाखाली उभा राहशील. सकाळी चार वाजता झाडाची सावली समुद्राकडे जाते. ती दिसली तर फक्त डोळे मिटून ठेव. लोक अजूनही म्हणतात, झाडाखाली दिवा आपोआप लागतो. विझवलास तर दुसऱ्या दिवशी फक्त राख उरते.